मनरेगा जॉब कार्ड धारकांसाठी एक अत्यंत महत्वाचा नवीन नियम आला आहे चला पाहूया हा नेमका काय आहे हो। आता जॉब कार्ड मध्ये एक मोठा बदल झाला आहे आणि तो म्हणजे ई के वाय सी आणि हो हे ई के वाय सी करणं आता सगळ्यांसाठी बंधनकारक करण्यात आलं आहे ई केवायसी म्हणजे इलेक्ट्रॉनिक नो युअर कस्टमर सोप्या भाषेत आधार वापरून ओळख पटवणं पण याची नेमकी गरज कापणे यामागचा मुख्य उद्देश आहे फसवणूक थांबवणं आणि मजुरी थेट योग्य कामगाराला मिळवून देणं एक गोष्ट लक्षात ठेवायला हवी ही प्रक्रिया स्वतः करता येत नाही ती फक्त अधिकारीच करू शकतात चला तर मग ही प्रक्रिया कशी होते ते बघूया सगळ्यात आधी कामगाराला स्वतः हजर राहावं लागतं मग अधिकारी त्यांच्या मोबाईल ॲपवर जॉब कार्डधारकाचं नाव शोधतात त्यानंतर आधार फेस आर डी नावाच्या ॲपमधून एक लाईव्ह फोटो घेतला जातो हा फोटो आधारच्या डेटाबेसमध्ये असलेल्या फोटोशी लगेचच तपासला जातो आणि एकदा का फोटो जुळला की ई केवायसी प्रक्रिया पूर्ण झाली म्हणून समजा म्हणजे आता बोटांचे ठसे किंवा डोळे स्कॅन नाही तर थेट चेहरा स्कॅन करून हजेरी लागणार ठीक आहे मग ही प्रक्रिया पूर्ण झाल्यावर रोजच्या कामात काय बदल होणार आता रोजची हजेरी सुद्धा याच फेस स्कॅनिंग ॲपचा वापर करून नोंदवली जाणार आहे या नवीन पद्धतीमुळे कामगारांच्या मजुरीचं संरक्षण होतं आणि पैसे वेळेवर मिळतात यामुळे एक प्रश्न नक्कीच उभा राहतो तंत्रज्ञान आपल्या कामाची ओळख कशी बदलणार आहे